महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने प्रदेश सचिव अनिल साठे यांनी अकलूजच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता श्रीमती सुनीता पाटील यांना निवेदन देऊन अकलूजमधील अशोका चौक ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारक रस्त्याची दुरुस्ती करावी आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयासमोर पडलेला खड्डा भरून घेण्याची मागणी करण्यात आली. तसेच कार्यालयासमोर पडलेल्या खड्ड्यात वृक्षारोपण करण्यात आले. यावेळी प्रदेश सचिव अनिल साठे, पूर्व विभाग प्रमुख आकाश साठे, रफिक मुलानी, आदित्य काकडे, अजय माने, नागेश सकट, अण्णा साठे, सचिन साळुंखे, किरण चौगुले, रामभाऊ साठे, इरफान बागवान उपस्थित होते. निवेदन उपविभागीय अभियंता श्रीमती एम. एम. धायतडक यांनी स्वीकारले. तात्काळ अशोका चौक ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्मारकापर्यंत असलेल्या रस्त्याची दुरुस्ती न केल्यास आणि कार्यालयासमोर असलेला खड्डा भरून न घेतल्यास महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने 10 जानेवारी 2024 रोजी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात बसून तीव्र स्वरूपात आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला आहे. Bureau report, Jansatta Marathi news, Akluj.
नमस्ते, मी अनिल साठे, महाराष्ट्र विकास सेना पक्ष प्रदेश सचिव. आज आपण या अकलूजच्या बांधकाम विभागाच्या कार्यालयाच्या समोर जाणाऱ्या रस्त्याच्या खड्ड्यामध्ये या ठिकाणी वृक्षारोपण करून या ठिकाणी बांधकाम विभागाचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करीत आहे. या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम लज्जास्पद गोष्ट अशी आहे की ज्या बांधकाम विभागाकडे सर्व रस्त्याची देखभाल, दुरुस्ती व नवीन रस्ते करण्याचे काम असते, त्या बांधकाम विभागाकडे जाणाऱ्या कार्यालयाच्या समोरील रस्त्याला या ठिकाणी मोठा खड्डा पडलेला आहे. त्या खड्ड्यामध्ये आम्ही महाराष्ट्र विकास सेना पक्षाच्या वतीने या ठिकाणी वृक्षारोपण केलेलं आहे व वृक्षारोपण करून या ठिकाणी त्यांचा आम्ही जाहीर निषेध करत आहे. तसेच अशोका चौक ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या स्मारकाच्या पर्यंतचा जो रस्ता आहे, तो रस्ता अतिशय खराब झालेला आहे, परंतु या बांधकाम विभागाचे त्याकडे दुर्लक्ष आहे. अकलूजमध्ये मोठी बाजारपेठ असल्यामुळे या ठिकाणी वाहनांची रेलचेल असते. मोठ्या प्रमाणात या ठिकाणी अपघात घडतायत. या सर्व अशोका चौक ते अण्णाभाऊ साठे स्मारकपर्यंत रस्ता तत्काळ दुरुस्त न केल्यास महाराष्ट्र विकास सेनेच्या वतीने 10/1/2024 रोजी आम्ही मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आंदोलन करणार आहे.